दिवाळी फराळामध्ये अगदी सगळ्यांना आवडणारी खुसखुशीत अशी नानकटाई आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवणार आहोत. आता इथे मी तुम्हाला एक नानकटाई तोडूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल. अगदी खुसखुशीत अशी नानकटाई इथे तयार झाली आहे. आता ही बनवण्यासाठी मी तूप फेटत बसली नाही आहे, अगदी झटपट बनवली आहे. चला तर मैत्रिणींनो, आज ही नानकटाई मी कशी बनवली आहे पाहूया. नानकटाई बनवण्यासाठी इथे आपल्याला एक मीडियम आकाराचं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासाठी एक वाटी सेट करायची आणि त्या वाटीने एक वाटी बारीक केलेली साखर, अर्धा वाटी यामध्ये तूप घालायचं आहे, घट्टच तूप आहे इथे. त्यानंतर एक वाटी मैदा घालून घ्यायचा आहे, अर्धा वाटी बेसन पीठ घालायचं आहे, 2 चमचे रवा घालायचा आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा आणि पाव चमचा वेलची पावडर. हे सगळं आपल्याला एकत्र चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर भांड्याला झाकण लावून मिक्सरला हे 5 ते 7 मिनिटांसाठी चांगलं फिरून घ्यायचं आहे. बहुतेक वेळा काय करतो आपण, तूप आपण साखरेमध्ये घालतो आणि ते फेटत बसतो, त्यामुळे आपला हातही दुखतो आणि जास्त आपल्याला इथे वेळही लागतो. तर अशा पद्धतीने झटपट मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घातलं आणि एकदा मिक्सरला फिरून घेतलं तर पटकन आपलं हे मिश्रण तयार होतं आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र गोळा करायचं आणि हे भांडं आपल्याला 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर चांगलं हे मिश्रण सेट होतं. पीठ हे चांगलं सेट झालं आहे. माझ्याकडे असा मेजरमेंटचा चमचा आहे, त्यामध्ये मी पीठ घालून घेते, म्हणजे बिस्किट कसं एकसारखे मापाचे तयार होतील. पिठाचा गोळा एका हाताने चांगला दाबून घ्यायचा आहे, त्याला गोलाकार करायचा आहे आणि एका हाताने प्रेस करून त्याला थोडासा चपटा करायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण हे फ्रीजमधून मिश्रण काढलं ना, त्यावेळेस काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची ज्यामध्ये आपल्याला बिस्किटं बेक करायचे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती ही कढई प्रीहीट करून घ्यायची आणि नंतर गॅस एकदम स्लो करायचा. ताटावरती बटर पेपर ठेवून घेतला आहे आणि त्यामध्ये ही नानकटाई अशा पद्धतीने सगळी ठेवून द्यायची, म्हणजे जेवढे बसतील तेवढे. वरतून तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट असे छान असे ठेवून द्यायचे, म्हणजे कसं आपलं हे नानकटाई दिसायला अतिशय सुंदर दिसतात. आता हे नानकटाई जर जास्त प्रमाणात आपल्याला करायचे असतील तर बेकरीमधून सुद्धा आपण हे बेक करून आणू शकतो आहे. तरी माझ्याकडे काय बेकरीजवळ नाही आहे, तर मी घरीच बनवते आहे. कढईमध्ये मी हे बेक करण्यासाठी 15 मिनटं ठेवून दिले. 15 मिनटानंतर इथे मस्त असे आपले नानकटाई बेक झाले आहेत. आता आपण चेक करूया नानकटाई व्यवस्थित बेक झाली आहे की नाही. हे चेक करण्यासाठी मी टूथपिक घालून बघते, तर अगदी क्लीन आली आहे.
आणि जर नसेल झाली तर अजून 5 मिनटं यावरती झाकण ठेवून परत एकदा बेक करून घ्यायची. अगदी झटपट इथे आपली बेकरीसारखी नानकटाई तयार झाली आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे सुद्धा मी नानकटाई बनवून घेते. तूप आणि साखर फेटून तुम्ही नानकटाई बऱ्याच वेळा बनवली असेल, पण अशा पद्धतीने नानकटाई बनवून बघा एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन, आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर ही नानकटाई तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका आणि छोटंसं कमेंटही करा की ही नानकटाई माझी कशी तयार झाली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मैत्रिणींनो, आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.